नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नगरधन येथील एका 18 वर्षीय तरुणाचा अग्निवीर भरतीची शारीरिक चाचणी देत असतानाच अचानक प्रकृती बिघडल्यानं मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रामटेक तालुक्यातील नगरधन येथील 18 वर्षीय हर्षल केवल बंधाटे यानं अग्निवीर भरतीची लेखी परीक्षा पास केली होती. त्यानंतर 27 जुलै रोजी त्याची शारीरिक चाचणी घेण्यात येणार होती. यासाठी हर्षल 27 जुलैला पहाटे 3 वाजताच्या सुमारास नागपूर येथील माणकापूर परिसरात पोहोचलाय व नियोजित दौड पूर्ण केल्यानंतर अचानक त्याच्या प्रकृतीत बिघाड झाली व त्याला उपस्थित असलेल्या अँब्युलन्सच्या मदतीनं नागपूर येथील मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हर्षलच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर दवाखान्यातून सुट्टी देण्यात आली. त्यानंतर हर्षल आपल्या कुटुंबियांसोबत आपल्या घरी येण्यासाठी निघाला असता कामठीजवळ येताच पुन्हा त्याची प्रकृती बिघडू लागली व त्याला कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ कामठी येथील आशा हॉस्पिटल येथे दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर हर्षलला मृत घोषित केलंय. मृतकाचं शव नगरधन येथे आणण्यात आलंय व लष्करी जवानाप्रमाणे हर्षलची अंत्ययात्रा काढण्यात आली. घरच्या एका तरुण युवकाचा जीव अचानक गेल्यानं संपूर्ण नगरधन परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. Garja Maharashtra 24 news करता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.